सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाचा विषय जो शाळेसाठी आहे तो घेऊन या व्हिडिओमध्ये आलेलो आहोत, तो म्हणजे हर घर तिरंगा आझादी का अमृत महोत्सव अंतर्गत हर घर तिरंगा 2025 हे अभियान, हा उपक्रम आपल्याला राबवायचा आहे. आणि यामध्ये 2 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या कालावधीमध्ये 3 टप्प्यामध्ये हा उपक्रम आपल्याला कसा राबवायचा आहे, शाळेनं नेमकं काय करायचं आहे यावर आपण या व्हिडिओत चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. मित्रांनो, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र Pune यांचं 6 ऑगस्ट 2025 रोजीचं हे पत्र आहे आणि या पत्रानुसार आपल्याला काय सांगितलेलं आहे, आझादी का अमृत महोत्सव अंतर्गत हर घर तिरंगा 2025 मोहिमेबाबत आपल्याला दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील हर घर तिरंगा ही मोहीम राबवायची आहे. आणि त्यांनी सांगितले की उपरोक्त संदर्भी विषयांन्वये सूचित करण्यात येते की आझादी का अमृत महोत्सव अंतर्गत हर घर तिरंगा मोहीम सुरू करण्यात आली होती, जेणेकरून लोकांना भारताच्या स्वातंत्र्याचे दर्शन घडवण्यासाठी तिरंगा घरी आणण्यास आणि तो फडकवण्यासाठी प्रोत्साहित केले जाऊ शकेल. या मोहिमेचा उद्देश नागरिकांना त्यांच्या घरी राष्ट्रध्वज फडकवण्यासाठी आणि तिरंग्याशी वैयक्तिक आणि भावनिक संबंध निर्माण करण्यासाठी प्रोत्साहित करणे आहे. यावर्षी हर घर तिरंगा मोहीम 2 ते 15 ऑगस्ट 2025 पर्यंत खालील 3 टप्प्यात आयोजित करायची आहे. काय कशी आयोजित करायची, तर अनुक्रमांक, टप्पा, तारीख आणि उपक्रम. तर बघा, पहिल्या टप्प्यामध्ये आहे 2 ते 8 ऑगस्ट या कालावधीमध्ये तिरंगा प्रेरित कलाकृती शाळेच्या भिंती आणि फलक सजवणे, शाळेशी संबंधित आहे. शाळांमध्ये तिरंगा रांगोळी स्पर्धेचे आयोजन करणे. त्यानंतर सैनिक आणि पोलीस कर्मचाऱ्यांना राख्या पाठवण्यास मदत करण्यासाठी टपाल विभागाच्या समन्वयाने तिरंगा राखी बनवण्याच्या स्पर्धा शाळेत आयोजित करणे. सैनिक आणि पोलीस कर्मचाऱ्यांना पत्रे पाठवण्याची सुविधा देण्यासाठी टपाल विभागाच्या समन्वयाने विद्यार्थ्यांनी सशस्त्र दल आणि पोलीस कर्मचाऱ्यांना उद्देशून पत्रलेखन मोहीम आयोजित करणे. MyGov पोर्टलद्वारे तिरंगा यावरील राष्ट्रीय प्रश्न मंजुषेच्या समन्वयाने सहभागी होण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रेरित करणे. सांस्कृतिक मंत्रालयाने केलेल्या जी वेबसाईट आहे www.harghartiranga.com या वेबसाईट च्या डाउनलोड या टॅबवर जाऊन शैक्षणिक संस्थेमध्ये विद्यार्थ्यांना प्रदर्शन दाखवणे.
त्यानंतर दुसरा टप्पा आहे मित्रांनो, 9 ते 12 ऑगस्ट या कालावधीमध्ये तिरंगा यात्रा रॅलीमध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग घेणे. 9 ते 12 ऑगस्ट दरम्यान आपल्याला तिरंगा यात्रा रॅली काढायची आपल्या गावामध्ये, जिथं शाळा आहे तिथे विद्यार्थ्यांच्या माध्यमातून, आणि आपल्याला दुसरा टप्पा पार पाडायचा आहे. तिसऱ्या टप्प्यामध्ये जो अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे, तसे तिन्ही टप्पे महत्त्वाचे आहे, परंतु तिसरा टप्पा मुख्य टप्पा आहे. 13 ते 15 ऑगस्ट 25 सर्व शाळांमध्ये ध्वजारोहण समारंभ आयोजित करणे. सर्व शाळांमध्ये ध्वजारोहण समारंभ आयोजित करायचा आहे आपल्याला. म्हणजे 13, 14 आणि 15 तिन्ही दिवस आपल्या शाळेमध्ये ध्वज फडकवला जाईल. विद्यार्थ्यांना तिरंगा ध्वजासोबत सेल्फी काढून www.harghartiranga.com या वेबसाईटवर अपलोड करण्यास प्रोत्साहित करणे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी मागील यापूर्वी देखील अपलोड केलेले, यावर्षी देखील आपल्याला आपल्या घरी देखील पुढे दिलेला आहे, आपल्या घरी देखील ध्वज फडकवता येणार आहे. 13 तारखेला फडकवायचा आणि घरचा मात्र डायरेक्ट 15 तारखेला संध्याकाळी आपण हे करणार आहोत, ध्वजावतरण करणार आहोत आणि ध्वजारोहण मात्र 13 तारखेला करणार आहोत. तर मित्रांनो, या पद्धतीनं प्रत्यक्षामध्ये आपल्याला हा उपक्रम साजरा करायचा आहे. बघा, सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना मोहिमेदरम्यान त्यांच्या घरी भारतीय राष्ट्रध्वज फडकवण्यासाठी आणि www.harghartiranga.com या वेबसाईटवर तिरंग्यासोबत सेल्फी अपलोड करण्यासाठी प्रोत्साहित करावे. भारताच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व सरकारी अनुदानित शाळेमध्ये ध्वजारोहण आयोजित करण्याचे आदेश दिलेले आहे. भारताचे राष्ट्रीय ध्वज प्रदर्शित करताना ध्वज संहिता, जी ध्वज संहिता इथं दिलेली आहे आणि याच्या संदर्भातले व्हिडिओ देखील आहे, ते व्हिडिओ देखील तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकलेले आहे, त्याचे पालन करावे. तिरंग्यासोबत सेल्फी, प्रभात फेरी, तिरंगा रॅली, बाईक आणि सायकल रॅलीसह तिरंगा प्रदर्शन तसेच इतर समाज सहभाग यांचा घेण्यात यावा. या मोहिमेमध्ये आपल्याला जास्तीत जास्त सहभाग घ्यायचा आहे मित्रांनो. आणि हर घर तिरंगा 2025 मोहीम आपल्या देशातील प्रत्येक भागात पोहोचेल, ज्यामुळे एकता आणि देशभक्तीची भावना निर्माण होईल. यासाठी सर्वांनी आपल्या कार्यक्षेत्रातील सर्व शाळांचा सहभाग घेण्यासाठी आपल्या स्तरावरून आदेशित करण्यात यावे, असे संचालक SCERT Pune यांनी म्हटलेलं आहे. आणि या पद्धतीनं मित्रांनो आपल्याला हा जी मोहीम आहे ही यशस्वीरित्या पूर्ण करायची. पुन्हा मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये नवीन घटकासह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.